जय जय मल्हार. बापरे, 100 किलो, 110 किलो, बापरे.
हे मिरच्या पण आहेत.
दाखवा.
हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे अबोली. स्वागत करते तुम्हा सर्वांचं ड्रीम लाईफ या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर इकडे मी माझा आवाज म्यूट केलेला आहे मेन व्हिडिओचा, कारण तुम्हाला दिसतच असेल की माझ्या गळ्यामध्ये आहे एक हँड होल्डर किंवा काय म्हणतात त्याला, गळ्यातली पट्टी जे काही आहे, कारण माझा हात फ्रॅक्चर आहे. बट हा व्हिडिओ आहे मागच्या वर्षीचा. मी तुमच्याशी आज शेअर करते चंपाषष्ठीचा व्लॉग मागील वर्षीचा. ॲक्च्युली यावर्षी मला जायचं होतं, छानपैकी व्लॉग शूट करायचा होता, बट मला नाही जाता आलं काही कारणास्तव. बट माझ्याकडे छानपैकी असा मागील वर्षाचा शूट केलेला व्लॉग आहे चंपाषष्ठीचा आणि तो तुम्ही पाहिलेला नाही आहे, त्यामुळे तुमच्यासाठी तो नवीनच आहे. दुसरी गोष्ट, अशाच प्रकारे छान पद्धतीने दरवर्षी आमच्याकडे चंपाषष्ठी साजरी होते. सो नक्कीच तुम्ही ती पहा. आणि मागे बलून्स वगैरे आहेत, कारण नुकताच स्वराचासुद्धा 23 नोव्हेंबरला वाढदिवस होऊन गेला होता आणि चंपाषष्ठीसुद्धा लवकर आली होती. यावेळेस थोडीशी उशिरा आली. सो सगळं म्हणजे छानपैकी असं मी शूट केलेलं आहे. आमच्या जवळच, म्हणजे जिकडे माझं घर आहे, बंगला आहे, सो तिकडे शेजारीच मंदिर आहे. सो तुम्ही नक्कीच याचा आनंद घ्या.
हे आहे आमच्या इथलं काशी विश्वेश्वराचं मंदिर. सुंदर सजवलंय आज. गर्दी पण भरपूर आहे.
कारण मध्ये सर्व फुलाचा आरस केलेला आहे, त्याच्यामुळे सगळे पाणी ते पाय लागेल, त्याच्याकरता आपण सर्वांना दर्शन बाहेर ठेवलेलं आहे. आम्ही स्वतःही इथून आज दर्शन घेतलेलं आहे.
हम्म.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रे जलसम्भवेन प्रदिव्यवादासुरगन्धेन नीराञ्जनं. कन्याकुमारी धीमहि देवाय धीमहि तन्नो.
वाव, मस्त एकदम भेटलं मला.
जय मल्हार बोल का. जय जय मल्हार.
या ठिकाणी सर्व जमलेल्या महिला व पुरुष यांनी महिलांनी आपल्या या ठिकाणी मौल्यवान वस्तूंना सांभाळायचं. या ठिकाणी मध्ये दर्शन कोणीच घ्यायला जायचं नाही.
तर अशा प्रकारे छान असा सोहळा आमच्या इथे चालू असतो आणि नेहमी असे कार्यक्रम या मंदिरामध्ये होत असतात काशी विश्वेश्वराच्या. माझा आवाज येत नसेल तर मी नंतर पुन्हा तुम्हाला सांगेनच याबद्दल, आणि येत असेल तर चांगली गोष्ट आहे. Okay, enjoy.
सर्वांना दर्शन भेटेल.
आता आम्ही पण जेवणार आहे, बहुतेक मी इथे जेवेल किंवा नाही.
आपले जेवढे मुले
हॅलो, मग आले की व्हिडिओ काढायला. इथे शिरा आहे का?
अगं याची बाबा भाकरी इथे आपण इथे मोड तिथे कुठं जायचं?
किती केलाय शिरा?
म्हटलं इकडे आणून दे. आधी त्याला बोलली मी.
शिरा किती केलाय हो?
तिला दोन पातेले मोठे.
दोन पातेले, मोठे मोठे दोन पातेले आहेत ना.
मसाले भात आहे.
मसाले भात.
भरीत भरीत एक मोठं पातेलं.
भरीत काहीतरी 85 म्हणतात ना किलो वांगे?
गावावरून 80 आणले ते, परत इथून अजून 20 किलो अजून जास्त आणले, म्हणजे असं 100 का 90 किलो झालं.
हो का?
जळगावरून वांगे आणले तर सांग.
कुठून आणले ते?
वांगे आम्ही जळगावरून आणले होते.
अच्छा, आणि आमच्या माधुरी वहिनी येतात का? या बाजूला योगिता वहिनी सुद्धा आहेत, म्हणजे हे सगळे आमचे नेबर्स आहेत आणि ठाकूर वहिनी सुद्धा आहेत. तर आता ते बिझी आहेत शिरा वाटप करण्यामध्ये, त्यामुळे मी त्यांना जास्त डिस्टर्ब करणार नाही. त्यांचं लक्ष जेव्हा असेल तेव्हा आपण बोलूच या. तर अशा प्रकारे इथे सगळा वाटप सोहळा चालू आहे.
बरं आहे ना स्पेशल?
बरं आहे, बरं आहे. भरपूर केला होता ना?
एवढं पातेलं होतं.
बापरे, 100 किलो?
110.
110 किलो, बापरे.
हे मिरच्या पण आहेत.
दाखवा. बर.
संपत आल्या मिरच्या.
आणि तिकडे काय याच्यात काय?
मोठे मोठे हा? ते भात आहे ना, मसाले भात.
खोल का सारा.
सर्व टाळ्यांच्या गजरामध्ये प्रत्येकाने आपला एक हातभार लावलेला आहे. त्यांच्या टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं.
बापरे, बापरे.
प्रत्येकाने इथं उभे त्यांनी.
तर मग मंडळी पाहिलं ना किती सुंदर पद्धतीने हा सोहळा उत्सव आपल्या इथे आमच्या इथे साजरा केला जातो चाणक्यनगरीमध्ये. आणि चाणक्यनगरीतला प्रत्येक कुटुंबातला प्रत्येक व्यक्ती इथे हजर आहे महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी म्हणा किंवा देवाच्या दर्शनासाठी म्हणा. तर हे दरवर्षी होत असतं चंपाषष्ठीला आणि I guess महाशिवरात्रीला खिचडी बनवली जाते साबुदाण्याची मोठ्या प्रमाणात आणि त्याचाही लाभ भक्तांना मिळतो. तर आता मी दर्शन घेऊन आले, कारण मग अशी खूप जास्त गर्दी होती, तर मग दर्शनसुद्धा घेऊन आलेली आहे. थोडीशी विरळ झाली गर्दी त्यानंतर मी. आणि तुम्ही पाहिलं आणि ऐकलंसुद्धा की जवळजवळ 80 किलो वांगे आणली होती भरताची जळगावहून आणि आणखीसुद्धा इथून नाशिकवरून घेतली गेली. आणि जवळजवळ 100 ते 110 किलोचं भरीत केलेलं आहे वांग्याचं, फक्त भरीत 110 किलोचंच केलं गेलेलं आहे. तळलेल्या मिरच्या आहेत, परत तेवढंच पातेले 2 भरून मसाले भात करण्यात आलेला आहे. त्यानंतर 2 मोठे मोठे पातेले भरून शिरा केलेला आहे प्रसादाचा. आणि भाकरी मी तुम्हाला दाखवल्या त्या भाकरी अशा बनवल्या गेल्या आहेत की मंदिरातूनच पीठ प्रोव्हाइड केलं जातं, दिलं जातं प्रत्येक घरोघरी, जेणेकरून महिला घरीच भाकरी बनवतात. मग मोठ्या प्रमाणात मग भाकरी बनल्या जातात, कारण मग पुन्हा मग एकालाच त्रास नको किंवा हे नको, त्याच्यामुळे प्रत्येक घरी पीठ वाटलं जातं प्रत्येकाच्या सोयीनुसार. आणि मग महिला आपापल्या परीने भाकरी बनवून त्या मंदिरात पुन्हा देतात महाप्रसादासाठी. तर अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात इथे उत्सव हा साजरा केला जातो. जवळजवळ यावर्षी 2,500 ते 3,000 लोकांची पंगत इथे महाप्रसादाचा लाभ घेऊन गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे पंगतच्या पंगत बसलेली आहे. तर अशा प्रकारे छान असा उत्सव माझ्या घराशेजारी इथे साजरा केला जातो. म्हटलं चला तुम्हालाही छानपैकी हे दाखवूया आणि तुम्हालाही देवाचं दर्शन घडवूया. चंपाषष्ठीचा तुम्हीही आनंद घ्या आपल्या व्हिडिओ थ्रू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की तुम्ही शेअर करा तुमच्या प्रियजनांबरोबर आणि मला असा सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. ओके, चला येळकोट येळकोट जय मल्हार. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.